काय किंमत सांगितली मालक?
1.5 लाख. 1.5 लाख.
दोन्हीचे एकीच?
दोन्हीचे 3 लाख.
दोन्हीचे 3 लाख. मित्रांनो पाहत आहे आजचे काष्टी बाजारातील अशा प्रकारचे रेट आहेत. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे.
अरे संदीप, गाय आण इकडे त्या.
मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील HF गायचे रेट जाणून घेणार आहोत.
इकडे आण गाय.
तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील रेट तुम्हाला माहित होतील.
संदीप मावळट मोर इकडे.
मित्रांनो, या दोन गायचे 1.5 लाख रुपये नगाने सांगितले आहे, म्हणजे 3 लाख रुपये दोन गायची किंमत सांगितली आहे.
इकडे आण गाया म्हणतोय मी, हसू नको. व्हिडिओ मध्ये गाय टाकायच्या असत्या. सोड गाय, चल सोड.
आणि आपणास जर अशा पद्धतीच्या गायी
बाबा हाणाव माग ना गाया.
खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत.
गाय हानी जा की संदीप, माग ना हो की माग पाटकुनी आण गाया.
सरासरी 1.5 लाख रुपये किंमत सांगतात काष्टी बाजारातील.
आण नाही गाई.
सध्या खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आहे, पण व्यापाऱ्यांकडील माल हा सध्याचा रेट अशा पद्धतीचा दाखवला जातो. म्हणजेच याची काय सांगितली किंमत?
कोणची जी?
याची 1.25 म्हणजे 1.25 लाख रुपये. सरासरी काय रेट होईल बरं यांचा आज?
सरासरी तरी 1.15 नाही तर त्यांना 1.20 नाही.
म्हणजे लाखाच्या पुढेच बाजार आहे आज.
हा, 1.20 नाही,
म्हणजे 20 लिटर पर्यंत गाय खरेदी करायची असेल 20 लिटरच्या पुढली तर 15
माग ना हाण गाय. ही माग ना हाण गाय. हाण माग ना गाय. ते डगड काढ संदीप.
1.15 आणि 21 नाही.
1.10 असे रेट राहतील. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर 1,10,000 1,20,000 पर्यंत तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध होऊन जातील. सांगताना 1.5 लाख रुपये सांगतात, पण व्यवहारात बसल्या किंमत खूप कमी होत असते. मालक किती आहेत सगळे आज?
सगळ्या 5 आहेत.
आपल्या चॅनल मार्फत जर आले तर किती रेट कमी करून देताल? 10,000 फरक होईल?
पहिले
करून खरेदी करू शकता. हा चालतं.
काय सोडू का?
हा सोड.
काय झालं मामा, कशी घेतली?
गाय का ते 1 लाख म्हणतात.
हा, 1 लाख रुपये म्हणतात.
हा, आम्ही 95 ला मागितली.
तुम्ही कितीला घेतली? 95 ला मागितली.
हा, सौदा झाल्या जमा आहे.
सौदा झाला आहे का व्हायचा आहे? हा,
हाणायची का रे सही आहे धानू का?
पाहत आहे मित्रांनो, 95,000 व्यवहार झालेला आहे. बरोबर मामा? दुधाची काय गॅरंटी वॉरंटी काय?
हा, 95. दुधाची काय गॅरंटी नाही आहे ही पळी पावशेर.
95,000 सौदा झालेला आहे. आपणास अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध असतात.
मालक इकडे, मालक आहे, मालक इकडे पाहिजे.
मामा, कोणत्या गावाला गेली गाय?
निर्वीला, निर्वीला.
नेरवीला गेली का?
हा, सोनावण्याला दिली.
धन्यवाद. मनोज भाई, ओ मनोज भाई,
युट्यूबला टाका, युट्यूबला काही आगी काही.
काय सांगितलं हिचं?
हा,
काय किंमत सांगितली?
त्याचे 1.5 लाख सांगितले.
व्यवहारात बसल्यावर
होईन माग पुढं 20 एक हजार.
तरी कितीपर्यंत होईल?
31 ला मागत आहेत त्याला.
31 ला मागत.
हा,
जातीला कोणती येते?
प्युअर आहे, प्युअर होते बच्चा.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असतील तर मनोज भाई यांच्याकडे उपलब्ध आहेत. मनोज भाई, किती आहेत सगळे आज?
आज 12 गाय आहे सगळ्या.
12 गाय आहेत का? त्या गायचं काय सांगितलं?
हा,
क्रॉस आहे ना ती?
हो, ते क्रॉस आहे.
Jersey cross. काय होईल तिचं?
तिचे लाख सांगितले, 90ला देऊ ती.
हा, हिचं काय होईल? वेलेली काय होईल तिचं?
ती वेलेली. ती 90ला देऊ.
90ला. तुमचं मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक, कोणत्या गावून आले तुम्ही?
थेरगाव, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा.
गाय घेतल्या?
हा.
राष्ट्रीय बाजारात कसा रेट वाटला गायींचा तुम्हाला?
बरोबर मापात भेटल्यात.
मापात भेटल्या?
हो.
काही अडचण आली का?
काय नाही, काय नाही.
मित्रांनो, पाहताय आपले चॅनल पाहिल्यानंतर खरेदी करणाऱ्या लोकांना सुद्धा खूप आनंद होतो आणि बाजारात त्याची फसवणूक असल्याच पद्धतीची होत नाही. आपला चॅनल पाहिलं दर कळतो तुम्हाला, बरोबर?
नाही, नाही. बरोबर आहे.
खरेदी करताना काही अडचण येत नाही.
नाही नाही.
त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकऱ्यांसारख्या गाई खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
किंमत एक एक दहा.
हा, एकदा यावरात बसल्यावर 90 नी होईल का यावर?
एक दहा, एक दहा. होते ना कमी जादा. हा, होईल ना, देऊ, जमून देऊ.
जर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असतील तर यांच्याकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता, अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता.
चारच दात.
तसेच मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यात आपल्या चॅनलचा प्रतिनिधी निवडत आहोत. कोणी इच्छुक असेल तर आपल्या नंबरवर संपर्क करा.
बोल नाही परत.
व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यावर मेसेज करू शकता.
नोट काढ इधर. बघा बघा बघा.
काय बोला आता
मामा ओ, कोणत्या गायचं चाललंय?
हो, नीट उभे राहा, नीट उभे राहा ना.
ए कारोडी चालेल चार दादी.
या कारवडीचं चाललंय साहेब, नीट उभे राहा.
या कालवडीचं का?
हा,
या असं या साईडला.
युट्यूबला तुम्ही आता युट्यूबला साहेब
हा या, किती चाललंय? कितीत नडलंय?
त्याला 1,15,000 म्हणले,
1,15,000 म्हणलेत भाऊ.
हा,
ते 90 म्हणतेत.
ते 90 म्हणतात.
हा,
हो हो.
मग व्यवहार कितीच होईल?
आता त्यांना 1.10 म्हणलं करून घेऊ यावर, तोटर यावर
आता
हा, मग मारा ताप, काय अडचण आहे?
बाजार स्लॅक आहे. हा, म्हणून त्यांना तुम्ही ते जुळून आता एवढं तुम्हीच जुळून द्या का?
किती नडले सांगा, कितीत नडले?
कारोड बी बघा, कारोड बी बघा, तुम्हीच ते जुळून आता.
कारवड बघा, कारवडीवर मारा यांचा. इकडे या तुम्ही आता व्हिडिओ मध्ये येणार.
चार दात बच्चे, दादा घेऊ रे पया, दादा घेऊ, चारच दाती तुम्हीच जुळून द्या आता.
हो साहेब, यांच्यावर मारा, हे घेणार आहे.
ही बघा, ही कारोड येईन का?
तुम्ही घेताय का? कितीला म्हणले ते शेतकरी?
कितीला म्हणले,
हे 90 म्हणतेत, आता उघड 1.10 म्हणलो त्यांना, पण अजून 5 कमी त्यांना.
आणि तुम्ही किती म्हणताय? एकदा
चला जाऊन द्या, व्यवहार करा. खाली गाय बघा, ही गाय साड बघा खाली बघा, ही गाय कोण देईन, कोण देईन,
काय होते मालक, हाय का पसंत?
हो पसंत आहे साहेब. आता मी सौदा करणार आहे थोडा.
कोण देईन?
हा
अरे गेली बातमी टीव्हीला ही.
हो आठवा ए तुपला
हा, किती झाला?
दमा दमा ना. तुमचे 1.5 जाऊ द्या, लाख जाऊ द्या, यांचे 90 जाऊ द्या, ही 95,000ला दिली साहेब.
अरे हा लय टोटा येतोय मग साहेब, लय टोटा
झाला झाला, मारा
हा दिली, जाऊ द्या, जा
येतोय, लय
थाप, मारा थाप, जाऊ द्या.
जा मारा बाबा. आता युट्यूबला जाहिरात गेली
टोटा येतोय, पण आता काय
मित्रांनो, अशा पद्धतीने व्यवहार आता मी बोलायच्या आधीच त्यांनी व्यवहार
आपली.
जाऊन बांधा आता.
परस्पर केला. मी पंच्याण्णवच मानणार होतो, मी पंच्याण्णवच मानणार होतो.
एवढं साहेब आले म्हणून हा जाऊन दे, तुम्ही आले म्हणून व्यवहार केला. आता खाली तुम्ही
हा
पाहताय मित्रांनो, असे व्यवहार आपल्या चॅनल मार्फत होतात आणि तसल्याही प्रकारची दलाली खाली जात नाही, बरोबर मामा?
आले त्याच्यामुळे व्यवहार केला. नाही नाही, उघडा व्यवहार आहे.
उघडा व्यवहार आहे ना?
हा, उघडा व्यवहार, उघडा.
मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या गावून आलेत पाहुणे,
पाहुणे कोणत्या गावचे?
तुम्ही
लोरण आले. काही वाटलं का तुम्हाला गाईमध्ये जास्त रक्कम गेली अशी? नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच.
तर तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायची असेल तर चॅनलला संपर्क करा आणि खरेदी.
आता हसतील ते चांगले, मग त्यांना टोटल दिली काय?
काय सांगितलं हिचं?
हा, तिचं 1.5.
1,05,000. फायनल काय होईल?
द्यायचे ना, बोल ना.
70,000.
नाही ना, 70 ला भेटते का?
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर राजू शेठ यांच्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर हे व्यापारी आहेत, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. पहिला रुच आहे ना?
पाहिलं पाहिलं, आदत दात नाही लावलं.
आदत आहे का?
हो.
दाखव दात. पाहताय मित्रांनो, आदत आहे.
आदत आदत.
आपणास खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
तिची काय सांगायला 1 लाख सांगतोय,
1 लाख सांगता, व्यवहारात बसल्यावर 60-70 पर्यंत होईल.
कमी जास्त करू की. नाही, 75ला होईल.
75ला. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाय घ्यायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. हिचं काय होईल?
शी पहिल्यावर दोन दात पाडी, 15 3 आठवडा टाइम आहे.
हा, काय होईल तिचं? तरी
तिचं सांगा 1.15 सांगतोय, पण 90ला वरनं देऊ काय.
80 पर्यंत होईल व्यवहारात बसल्यावर. हा, हिचं
तिचं सांगा 1.5 आहे.
1.5 आहे, ती पण 80 पर्यंत होईल. मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
बोल की.
किती नडले मालक तरी?
नाही, थोड्यात नडले. काय आता जेवणाच्या पुरतं राहिले.
होय, 400-500 राहिले का?
हे म्हणे बोल की बाबा. 1500,
1500 राहिले.
होय,
1500 राहिले, 1500.
1500 राहिले बा.
करा बरोबर आहे, करा बरोबर आहे, जाऊ द्या.
7ला मागितले बा.
नाही पाहुणे जाऊ, तुला न्यायचं म्हणे असं.
अरे हे नको म्हणू लागा या बा.
अरे हिथं मागतोय त्याला तळपला विचार त्या त्या ह्याला.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारातील लेडीज व्यापारी, तुम्ही या आधी सुद्धा यांचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यांच्याकडे आज गाई आहेत, त्यांचे रेट जाणून घेऊ. माईक असं जरा वर.
हा हा हा.
हा, काय किंमत सांगितली मागच्या गायची?
कंच्या?
या समोरच्या
हिचं सांगायला 55,000 रुपये सांगितलं.
55,000. किती महिन्याची गाभण आहे?
ती गाभण नाही, दुधावर आहे.
दूध किती आहे?
तिला 14 लिटर दूध आहे.
14 लिटर दूध आहे. हिचं काय सांगितलं?
ही कालवड आहे.
हा, गाभण आहे का?
याचं सांगाय 25,000 रुपये. नाही, गाभण नाही, खाली आहे.
खाली आहे का? कडेची
चौसा आहे, चार दात. ती 7 महिन्याची गाभण आहे.
किती सांगितलं तिचं?
तिचं सांगायला 30,000 रुपये सांग.
30,000. यावरच बसले 10-15 हजार होईल.
हा, 10-5 हजार. ही दिली आहे, ही 40,000ला दिली.
40,000. हिचं काय सांगितलं काळीचं?
हिचं 20,000 रुपये सांग.
20,000 रुपये सांगितलं. यावर बसल्या कमी होईल.
कमी जास्त होईल.
पाहताय मित्र, 10-20 हजारात सुद्धा तुम्हाला अशा 15,000 रुपयात मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीची कालवड उपलब्ध आहे मोठ्या गायचे. या
तिचं सांगायला 80,000 रुपये सांगितलं.
80,000 यावर बसल्यावर
व्यवहाराला बसल्यावर तिला दिली या 65ला.
65ला दिली.
65ला दिली.
मित्रांनो, पाहताय अशा पद्धतीचे रेट आहेत सध्या बाजारात. आणि आपणास अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. नंबर सांगा.
7720958286.
मित्रांनो, हे बाई माणसाचा नंबर दिलाय आपण. फक्त गाय खरेदी करायची असेल तरच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण फोन करू नका.
किती नडले मालक?
5,000 मध्ये नडले.
5,000 मध्ये नडले.
हा, ठीक आहे या गाईचं.
कोणत्या गायचं? या गायचं.
हा, ही मागायच्यात 25ला, मी म्हणतो 30,000 रुपये.
कितीला मागत ती? 30,000. 5,000त नडले.
5,000 रुपये नडले.
मी बोललं तर पटन का?
पटतलं पटासारखं बोला तुम्ही.
पटन. मारा बरोबरीला,
पटलं बघा तुमच्या शब्द जर हा दोघाला दुखणं नाही.
दोघांना दुखणं नाही.
बघा मी काय बोललो, ह्यांना म्हणतात माणूस मग.
मारा थाप, मारा थाप.
हा हा
कोणाचीच बाजू नाही धरत आपण.
हा हा
यांनी काय केलं, 5,000 यावर गुतला होता. हा बरोबर घ्यायचा 5,000 आहे. मी म्हणलं करा बरोबर आहे, काय चुकलं आपलं?
बघा.
अशा पद्धतीने चालता चालता व्यवहार करतो आपण.
हा त्याला म्हणतात पट्ट्या, त्यांना म्हणतात पट्ट्या.
कोणाला हो तुम्ही विकणार आहेत, तुम्हाला फायदा ऐका, तुम्ही समाधानी आहेत का?
हा
येणार आहे, तुम्ही समाधानी आहे का? दलाल कुणी नाही याच्यात.
हा हा
हा मारा ताप एकदा जाऊ द्या. अहो त्यांनी मारा द्या राव पैसे.
नाही ना, तशी नाही ना, थप त्यांना थप पडली पडली.
ओ ऐका ना, किती नडलं होतं?
मी म्हणणार त्यांना फायनल 25,000 रुपयाला गाय घेऊन 25ला.
दिली.
हा म्हणतोय मी फायनल 30च लावून धरलं होतं
ते किती म्हणते, तुम्ही किती म्हणता?
हा
आणि त्यांना फायनल आकडा दिला. हा नाही ना परवडत मला, मला नाही परवडत, नाही परवडत, खरंच नाही परवडत.
किती काय म्हणता तुम्ही आता?
हा हा बरं, मी आधी किती सांगितलं तुम्हाला?
दलाली बिलाली काही नाही निघणार त्यांना. हा, एक मिनिट लावतो.
मित्रांनो, आपण काष्टी बाजारात आला होता आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेतलेले आहेत.
ए नंबर दे 8975.
तर आपल्या चॅनलला नवीन असाल चॅनलला संपर्क करा आणि अशा पद्धतीचे गायचे रेट जाणून घ्या.
याची मुलाखत घ्या दुपसिंग, तुम्हारी मुलाखत देऊ. हसी से भैसे बीसे लाते.
मला काय सांगितलं?
ये गारुड़ी है।
हे सांगा, किंमत सांगा, उसको बोल दो.
कीमत इसके 55, 55,000 रुपये।
55,000 रुपये.
हाँ,
हा, दूध का कितना आहे?
दूध 16 लीटर।
16 लिटर. मित्रांनो, हरियाणावरून अशा पद्धतीच्या गायी आणतात शेतकऱ्यांसाठी
हरियाणा की
भैंस भी लाते म्हणा.
कमी रेट मधल्या गायी.
भैंस गाय दोनों आती।
आता यांनी सांगताना 55,000 रुपये सांगितले, पण तुम्हाला 40-45 हजारात ही गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तिचं काय सांगितलं?
इसके 16
चलो उसको उठाओ.
तुम्ही जा सोबत.
हाँ,
काय सांगितलं तिचं?
इचे भाई इसके 40,000 बोल रहे.
40,000.
हाँ हाँ हाँ, वहीन वहीन.
यावर बसल्यावर कमी होईल. 30,000 द्यावर होईल. पलीकडली
पलीकडचे जे 20,000 रुपये तपासून आहे, 5 महिन्याची.
5 महिन्याची किती होईल तिचं?
20-25 हजार. हा हा,
20,000च्या आसपास होईल. तर तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. तुम्हाला 40,000च्या आत गाई खरेदी करायची असेल स्वस्तात गाई तर यांना. मामा ओ कशाच्या यावर चाललाय?
बोला.
नोटा मोजीत आहे.
हे जेजुरीचे पाहुणे, यांची गाय घेतली होती आपण.
हा
1 लाख रुपयाला गाय घेतली. त्यांचे पैसे मोजायचं आता काम चालू आहे त्यांचं.
चालू आहे. गाय कुठे? गाय
गाय आहे बाई, काळी बांडी गाय, होंडी गाय त्यांची.
हे कडाची का पडेल?
व्हिडिओ
हा पाहता मित्रांनो, तिचा व्यवहार झालेला आहे आता आणि यांनी गाय घेतलेली आहे.
त्यांचा यावर त्यांचा कंप्लीट करून द्यायचं काम चालू आहे.
या बापूराव, या पुढे पुढे या. या आमच्या जोडीदार बापूराव सुद्धा आज गाय घ्यायला आले.
90,000 रुपये त्यांना, 90,000 रुपये रोख आहे त्यांना, 10,000 रुपये पावती लिहून त्यांना गेले की व्हिडिओ चालू आहे, तसं नका बोलू काय.
किती
हा, नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होता आणि काष्टी बाजारात या मामाने ही गाय विक्री केली. मामा, कितीला दिली गाय?
ते दोन्ही जोडा दिला यांना.
जोडा दिला का?
हा, पुण्याचे पाहुणे ते, यांना दोन्ही गाय त्या गाय दिल्या त्यांना 1.5 लाख रुपये दोन दिले.
कितीला दिला? 1.5 लाख रुपयाला दोन गाई.
हा, दोन गाय, ही एक गाय, ही एक गाय, दोन्ही गायची दुधाची गॅरंटी दिली.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई त्यांनी खरेदी केलेली आहे. तुम्हाला अशा गाई खरेदी करायचा, क्रॉस गाय आहे, आपणास अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय, आणि आमच्या गावचे ओ मामा, यांना काय बाजारात आणलंय? मित्रांनो, हे आपले मडेवडगावचे मित्र आहेत, आज बाजारात आलेत, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि बाजारात गायची खरेदी विक्री कशा पद्धतीने होती आणि त्यांना सुद्धा गाय खरेदी करायच्या त्या संदर्भात आले. कोणत्या गावून आले मालक?
मडेवडगाव.
आपलं चॅनल पाहताय?
हो.
कसं आहे चॅनल?
एक नंबर.
मित्रांनो, आपल्या चॅनलचे प्रतिनिधी आता निवडायचं काम चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यात आपण आपल्या चॅनल तर्फे एक प्रतिनिधी निवडून देणार आहोत. त्यांनी व्हिडिओ काढायचे आणि आपल्या चॅनलवर अपलोड करायचे, अशा पद्धतीचं काम आपण चालू केलंय. कोणी इच्छुक असेल तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलाय. बाईचे कष्ट करून घेतात, मेहनत करून घेतात. तर हे असं हौद आहे बाजारामध्ये आणि या परिसरात अशा गायी आहेत. तर या गायींना ते हौदामधून पाणी भरतात ताजं. आता पलीकडे चालू आहे काम त्यांचं. हे असं पाणी भरलं जातं गाय धुण्यासाठी, गायीला पाणी पिण्यासाठी. या महिला पाण्याचा वापर करतात, त्यांच्या घरचा उदरनिर्वाह चालवतात. या पाहताय मित्रांनो, हे आमच्या शेजारचे आहेत हे सर्व लोक. पाहताय, बाजारामध्ये कमीत कमी 1000 रुपये रोज पाडून जातात. हा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये 100% 1000 रुपये रोज कमावतात. आणि ताई, एक हांडा केवढ्याला देता?
20 रुपयाला.
20 रुपयाला हा हांडा.
हा, गाय धुयाला
दावणीवर पोच करता.
30 रुपये.
गाय धुवायला 30 रुपये. दिवसभरात किती गाय धुता?
35, 30, 35.
35 गाय एक जण.
हा.
पाहताय मित्रांनो, रोजंदारीचा हिशोब केला तर गडी माणसाला सुद्धा ऐकणार नाही. आठवड्यातून फक्त एकच दिवस काम करतात, इतर दिवशी ते खुरपणी, शेतीचे काम आहे. आणि ही भामाबाई माझ्या शेजारी नाही. भामाबाई, आज किती छापले?
हजाराने हजाराने.
भामाबाईने आज 1000 रुपये छापलेत.
बाबाबाईने 1000 रुपये छापले.
बोला.
गायचा व्यवहार झाला या?
हा, झाला झाला.
कसा झाला?
हॅलो.
कसा झाला?
65ला.
65ला झाला.
हा.
मित्रांनो, पाहता ही गिर गाई व्यवहार 65 ला झालाय.
गिर गाई एक नंबर आणि गरीब आहे, गरीब आहे.
पाहताय.
शेतकऱ्या घेतलेली, शेतकऱ्याला घेतलेली पावली गाय.
पाहताय, काष्टी बाजारात अशा पद्धतीच्या गिर गाई सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात येतात.
गरीब आहे.
पहिल्या रे का दुसऱ्या येताची?
पाय दुसऱ्याला दुसरं.
दुसऱ्या येताची ना, 6 दाते म्हणायचं.
गरीब आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कोणत्या गावाला गेली गाय आता ही?
ही पुण्याला दिली.
पुण्याला दिली का?
हा.
हा.
मारा मारा झाले.
मित्रांनो, या गायचा व्यवहार चाललेला आहे याचा.
कोणतं मला तुझं कळलंच नाही काय.
ओ काय झाले, पळायला लागले, काय झाले?
थांबा एक मिनिट थांबा.
का भरतात का काय?
80,000 ला मागते ती, 80,000.
इकडे या, व्यवहार करता, इकडे इकडे. अंधारात नाही व्यवहार चालले तिथं. कसं झालं, कसं झालं सांगा ना, कसं झालं? किती झाला व्यवहार? 85 झाला का? रोग झाला ना? पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे आणि व्यवहार अशा पद्धतीत होतात. अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. केवढ्याला द्यायची? केवढ्याला द्यायची? 30,000ला. गेलेली का? दूध किती आहे?
9 लिटर.
आता मित्रांनो, एक शिंगाची गाई आहे, मालक सांगतात 30,000 पर व्यवहारात बसले तुम्हाला अशा पद्धतीची गाई उपलब्ध होऊन जाईल. काय किंमत सांगितली मालक?
50,000.
50,000. व्यवहारात बसल्यावर काय होईल का कमी?
करू ना तसं मग बसला व्यवहारात तर करू थोडंफार कमी.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाई घ्यायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. नंबर सांगा.
84 08 85 83 34.
हा मित्रांनो, शेतकरी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीची गाई खरेदी करा. मालक काय सांगितलं तिचं?
तिथं सांगायला 30,000.
यावरात बसल्यावर कमी होतील.
कमी होते ना थोडंफार.
दुधाला काय?
दुधाला 5-5 लिटर दूध आहे तिला.
किती महिन्याची गाभण आहे?
गाभण नाही, खाली.
खाली आहे का? पुढची?
पुढची हिला 13-14 लिटर दूध आहे. गाय दाखवा, गाय दाखवा अगोदर.
हा, काय होईल? काय होईल तिचं?
तिथं सांगायला 55,000.
55,000 होईल का? यावरात बसल्यावर 40,000पर्यंत हा, हिच
कमी होते ना थोडंफार. नाही व्हायची. ती नाही आपल्यावर नाही ती.
आता कामाला लागले मामा. मामा, ती शेतकरी कितीला मागत आहेत गाई?
शेतकरी मागत आहेत 1,10,000ला.
किती?
1,10,000 ती.
आणि तुम्ही किती म्हणताय?
मी म्हणतो 1.30.
31.
हो.
फिरवा बरं गाय थोडी.
ए, फिरव रे. ए,
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे. आपणास अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
ती घे ना आड्याला घे. तुम्ही दिसले पाहिजे पुढे या जरा.
पाहताय, मोठ्या मापाची गाय आहे. यांच्या वाटतात काय किंमत सांगितली मालक?
शेगायची 70,000 रुपये.
70,000. यावर बसल्या कमी होईल 40-45 पर्यंत.
हा, होईल ना कमी. नाही, 50च्या वर घ्यावं लागेल.
हा, आज किती आहे तुमच्याकडे?
आज 4 येते.
हा, हिचं काय सांगितलं येलेल्या गायचं?
तिचे 60,000.
60,000. यावर बसल्यावर
व्यवहारात बसले होईल 5-10 कमी.
हा, पलीकडल्या कडेची
तिचे 40.
40. यावर बसल्यावर कमी होईल.
हा, त्यामुळं कमी झालेत ना आता.
मित्र तुम्हाला गिराईक आहे का बाजारात?
गिराईक दुधाच्या बाजारामुळे कमीच आहे सध्या.
सध्या कमी आहे, म्हणजे बाजारात थोडी स्थिरता आलेली आहे.
हा, स्थिरता आली थोडी.
पुढल्या आठवड्यात अजून स्थिरता येऊ शकते.
पण सरकारने जर खात्यावर जर अनुदान सोडलं लवकर तर थोडी तेजी होईल ना.
खायला कमी असल्यावर शेतकरी खरेदीच करणार. सरकार पैसे कुठून छापणार हो? तुम्हाला सगळं देत सुटल्यावर सरकार
मग आता सरकारने छापून बसलेले सरकार, पण शेतकऱ्याला काही शेतकऱ्यापर्यंत काही नाही ना.
नाही ना.
शेतकऱ्याच्या जनावरांना चाऱ्याचे आणि खुराकाचे पैसे येत नाही.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. व्यापाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून तसेच शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पुढील आठवड्यात सुद्धा 10,000 रेट पडण्याची शक्यता आहे. काय सांगितलं हिचं?
कोणतीचा?
हिचं समोरचीच 1.45.
हिचं 1.45 सांगतोय.
यावरात बसल्यावर कमी होईल?
होईल ना आणखी.
किती होईल कमी?
काय 20,000 रुपये कमी करू.
हा, हिचं काय सांगितलं?
तिचं 1.40 सांगतोय.
1.40. यावरात बसल्यावर कमी होईल.
होईल की.
पलीकडल्या कडेची 1.40.
तिचं 1.40 सांगायला.
ती एकदम कोपऱ्यात गेलेली.
या दिदीचं 95,000 रुपये सांगतोय.
पाहताय मित्रांनो, 90-95 हजारापासून सरासरी लाखाच्या आसपास आहेत. तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा.
9822973956.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. मामा, आजचे दर काय आहेत?
आजचे चांगले दर आहेत दराला काय माग
तरी मागच्या या गायींचं काय होईल?
80चा भाव सांगाय.
80चा भाव. किती दिवस बाकी आहेत?
4-4 5-5 का बनयात
4-4 5-5 महिन्याच्या गाभण आहेत. 80च्या भावाने व्यवहारात बसल्यावर किती होईल?
होईल ना कमी जास्त.
45 50 70 ने मागच्यात.
नाही 70 ने मागा देत.
यांचं काय होईल?
त्या दिल्यात आता 80च्या भावाने.
किती दिल्या? 80च्या भावाने. किती महिन्याचे गाभण होत्या?
4-4 महिन्याच्या.
4-4 महिन्याचे गाभण. मित्रांनो, ताज्या दूध देणाऱ्या गाई एवढेच रेट सध्या बाकड गायची आहेत. आपणास अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. नंबर सांगा मामा.
8605260662.
धन्यवाद. मित्रांनो, हे मोहोळचे शेतकरी आलेत काष्टी बाजारात आज गाई खरेदी करण्यासाठी तसेच गाईचे रेट जाणून घेण्यासाठी. मालक, गाई बाजार कसा वाटला?
एकदम भारी आहे, चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
हा, चांगला आहे.
हो, अजून नाही
गाई घेतल्या का नाही तुम्ही? नाही घेतले ना, पाहिलं फक्त आले आज.
पाहायला आलो.
मित्रांनो, असे शेतकरी काष्टी बाजारात येतात गाय खरेदीसाठी. तुम्हालाही गाय खरेदी करायचं असेल तर चॅनलचा नंबर दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक, तपासून काय किंमत लावली?
तपासून. ही 5 महिन्याची गाभण आहे, ती 4 महिन्याची गाभण आहे.
हा, काय रेट लावला? 30,000.
ती गाभणी आता गाभणी.
मग रेट काय लावलाय?
तिचं 55 आणि तिचे 70.
मग 40,000 व्यवहार होईल.
नाही, नाही होणार.
50,000 पर्यंत सरासरी चलन.
हा, माग पुढे होईन काय.
दूध किती आहे सध्या?
हिला 12 आहे आणि हिला 10 आहे. होय होय.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील
12 लिटर 10 लिटर तपासून द्यायचं, 4ची आणि 5ची.
12 लिटर दूध मोजून देणार.
हा, मोजून बोलीत राहू.
चालतंय. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. यांचं काय सांगितलं?
4 5-5 महिन्याची आता.
त्यांचं काय सांगितलं?
त्यांच्या दोन्हीचे 1.10.
आणि हिच
हिचे 60,000.
म्हणजे 55,000 सरासरी व्यवहार होण्यासारखं आहेत. कितीला दिल्या?
शी दिली काय 45,000 रुपयाला.
लाल गाय 45,000ला.
4 दात आहे आणि 4-5 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर दूध आहे.
हा, 5 महिन्याची गाभण आहे. पलीकडल्या कडेची
ती दिली 60,000ला.
60,000ला दिली.
10 लिटर दूध आणि 5 महिन्याची गाभण आहे.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हा, काय झालं हिचं?
72,000.
व्यवहार झालाय?
यावर चाललाय चाललाय.
किती दूध आहे खाली?
12 लिटर दूध आहे.
12. 4 महिन्याची गाभण.
4 महिन्याची गाभण आहे. हो.
व्यवहारात बसल्या कमी होणार?
होईन होईन ना, कमी जादा होईन.
कितीने फरक पडन?
होईन ना, गिरायकावर राहिलं.
आपल्या चॅनल तर्फे आल्यावर 10,000 फरक पडायला पाहिजे.
हो, पडेल ना.
पडन ना?
देऊ ना, देऊ ना, देऊ ना.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, पाहत आहे यांनी कान कसे धरलेत गायचे. काय आहे गायचं वैशिष्ट्य असं कान असल्यावर?
Pure pure.
Pure. मित्रांनो, पाहत आहे, सोडून द्या बरं. पाहत आहे मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कोणत्या गावाहून आले?
उरळी कांचन.
उरुळी कांचन. किती घेतल्या गाई?
हो, एक गाय घेतली.
कितीला घेतली?
50,000 घेतली.
50,000ला. आपला चॅनल पाहिल्यावर फायदा होतो ना?
हो. हो, फायदा होतो, 100% फायदा होतो.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्या चॅनल तर्फे यांचं स्वागत आहे आणि अशा पद्धतीची गाय त्यांनी खरेदी केलेली. काय सांगितलं मला कालवडीचं?
सांगायला 35,000 हिचं.
यावर बसल्यावर कमी होईल?
होईल ना कमी.
हा, यांचं काय सांगितलं?
ह्या जोडी सांगायला 75,000.
जोडीचं?
हा, दोन्ही.
तिन्हीच? दोन्हीचं 75. यावर बसल्यावर 50-55 पर्यंत होईल दोन्ही.
यावर बसले होईल ना कमी जास्त. होत्या ना.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत अशा काही कालवडी खरेदी करू शकता. यांचं काय सांगितलं?
या जोडीचं 55.
55,000, 45 पर्यंत व्यवहार होईल. हा, हिचं किती दिली?
ही दिली आहे 35,000.